मटर
चला पटापट.
सोनू का मला आवाज येत होते जोरात जोरात.
हो.
हे बेल वाजवायचं का?
चल.
हे मला बेल वाजवायचं का?
नको ना, चल.
तुझा पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरताय जग पष्टां कल्पवृक्षाय नमतां कालधेनवे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरपाणी वल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं दीक्षां देवेच पारवेते.
अद्विकचं काहीतरी चाललंय, बघू आपण काय चाललंय. छान छान, चालू दे. इथे झालाय आता कलर, इथे झालाय. अजून घर इतकं पूर्ण पूर्ण पसारा हो ना.
हा.
का बर?
गॅरेज गॅरेज म्हणून त्याला पूर्ण रिपेअर केलो गाडी वगैरे.
गॅरेज म्हणून ते केलं आहेस बरं काय. हम्म अजून?
अजून आता एक कलर करायला.
हम्म.
हे बंद केलं की अंधार पडतो. आणि हे बंद केलं तर?
हम्म ते बंद केलं की अंधार पडतं. ते बंद केलं तरी अंधार पडतो.
बघू हा की ग. आता बघा शाळेत हे ऑरेंजला ऑरेंज.
कर पटपट कर.
आता प्रेयर झालंय का सांग की मला.
हम्म.
प्रेयर प्रेयर म्हणजे असं वेगवेगळे करत झाले.
अच्छा, स्प्रेड व्हायला लागलाय का? नाही नाही.
मग अशी कसं होत होतं ते?
होत होतं ते.
कसं काय?
चुकीचा कलर वापरलास ना.
आता ब्ल्यू कशाला तर वापरतो, नाही तर ग्रीन वापरतो.
बर, कुठं वापरलाय?
ग्रीन वापर, ह्याला नको, ह्याला वापरतो.
ओके.
हा गेला पूर्ण वापरू.
बघ कसं दिसेल ते, छान दिसेल नाही दिसेल, कसं वाटेल तुला, कसं दिसेल?
छान वाटायला पुढं सारखं लागेल मला.
हम्म. बस झालं, करा आता पटपट कर, म्हणजे मला परत जायचं पुढं.
तू शेत शेत करतेस का?
शेत शेत नाही ते, झाडांचे पानं आहेत ते.
झाडांचे पाणी तू कर ना.
मी करू का रे? तू कर ना.
तू कर ना.
तुला काय झालं?
तुला काय झालं? तू कर ना.
माझंच कॉपी करते. बर, मी थोडं करणार, मग बाकीचं तू करायचं. ओके?
हम्म.
मी हे एकच पान करणार, तू बाकीचं.
नाही, सगळे तूच करायचं.
बर,
तो कुठला तू?
चल.
थांब.